दिसिना, मग तो होऊने दिसिना, मग तो होऊने दिसिना, मग तो होऊने दिसिना,
मग तो होऊने दिसना, मग तो होऊने दिसना, मग तो होऊने दिसना, मग तो होऊने दिसना.
आड घाली सुदर्शन, आड घाली सुदर्शन, मग तो होऊने दिसिना, मग तो होऊने दिसिना, मग तो होऊने दिसिना, मग तो होऊने दिसिना.
मग तो होऊने दिसना, मग तो होऊने दिसना, मग तो होऊने दिसना, मग तो होऊने दिसना, मग तो होऊने दिसना.
गोपाल कृष्ण भगवान गजानन_महाराज।
आणि अशा प्रकारे भगवंताची लढीवाळ असणारी ती भक्त उत्तरा, उत्तरेचा गर्भ भगवंताने राखला. आणि कुंती मातेला दुरूनच असं दिसत होतं की बघा तो भगवंत बाहेरही आहे आणि अंतरही आहे. तिला दिव्य दृष्टी, रजदृष्टी होती, त्यामुळे तिला ते सगळं दिसत होतं की तो कसा कसा ते त्या उत्तरेचा गर्भ संरक्षित करतोय, रक्षण करतोय. ते ब्रह्मास्त्र आलंय, ब्रह्मास्त्राने पुष्पमाला झालंय, पुष्पमाला होऊन तिच्या गळ्यामध्ये पडलंय, त्यांना आलिंगन घातलंय. ते कसे कसे कसं वर्णन ते पूर्ण ती कुंती माता बघत होते. आणि जेव्हाच भगवंत बाहेर आले, आपल्या रूपामध्ये सांगितलं की पुत्री आता तो बिनधास्त राहा, तू सुरक्षित आहेस, आता कुठलंही ब्रह्मास्त्र वा जगातलं कुठलंही अस्त्र तुझ्या पुत्राला काहीही करणार नाही, असा विश्वास दिल्यानंतर ही जी उत्तरा आहे ती एकदम निश्चिंत झालेली आहे आणि सर्वांनी भगवंताला नमस्कार नमस्कार केलेला आहे. गोपाल कृष्ण.
कृष्ण भगवान की जय.
आणि जेव्हा भगवंताला नमस्कार केला तेव्हा तिकडून कुंती माता हसायला लागली होती आणि हसते. मग हे काय म्हणतात भगवंत, काय फुफा तुम्ही का बरं हसताय असं, म्हणजे आत्या होती ना, का बरं हसताय? मग त्यांनी सांगितलं की भगवंता अरे किती किती रूपामध्ये आणि काय काय म्हणून तू करत नाही रे, अरे तू खरंच भगवंत आहे आणि आम्ही पावन आहे की आमच्या कुळामध्ये आमच्या नातलगामध्ये तू जन्माला आलाय, आमच्या जवळच्यांना आम्हाला तुझा सहवास लाभलाय, माझ्या पुत्रांसोबत तू या युद्धामध्ये तू सारथ्य केलंय, किती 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 गुणकर्मांनी आणि किती किती एक महिमांनी तू नटलेला आहेस रे, तू भगवंत आहेस, तू भगवंत आहेस. सगळेजण भगवंत आहेस भगवंत आहेत म्हणत होते. आणि तेव्हा ते बोलले, अहो काय पण भगवंत भगवंत भगवंत, मी भगवंत नाही, मी तुमचा नातलग आहे. आणि हो ना, तुम्हाला तुम्ही म्हणताय ना भगवंत आहे, ठीक आहे, मी भगवंत आहे. आणि बोला तुम्हाला काय हवंय, मला आता तुम्ही सुटका द्या ना, मी आता चाललोय द्वारकेला, मी फक्त उत्तरा कार्यासाठी इथे आलो होतो, असं त्यांनी सांगितलं. आणि ते निघायला तयारच झाले होते. आणि तेवढ्या सर्वांना आशीर्वाद दिले, सर्वांनी आशीर्वाद मागले. भीम म्हणते मला खायला द्या, धर्म म्हणतो मला धर्माचरण द्या, कुंती म्हणते मला दुःखच द्या, असं अनेक अनेक आपापले आशीर्वाद मागितले. नकुल सहदेव म्हणतात की मला तुम्ही सेवाच करण्याचा योग द्या ज्येष्ठांची, असं प्रत्येकांना तसतसे आशीर्वाद दिलेले आहेत. आणि भगवान श्रीकृष्ण निघले, पण सर्वजण आता भगवंताला जाऊ देत नाहीयेत. भगवंता थांबा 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 म्हणतायत. का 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 तर भगवंता आजच्या दिवस तरी रात्र झालेली आहे आणि तुम्हाला जाऊ द्यायची आमची इच्छा नाहीये, तुम्ही आजच्या दिवस का होना थांबा थांबा. खरंच बघायला गेलं तर भगवंताची इच्छा होती की एक रात्र मी थांबावं. बोल ठीक आहे, काय हरकत नाही, मग मी उद्या निघतो. पण आज भगवंतानी काय केलं, युधिष्ठिर युधिष्ठिराला असं वाटत होतं की भगवंत माझा नातलग आहे, जे भगवंताचं दिव्य स्वरूप आहे ते युधिष्ठिराला कळलंच नव्हतं. त्यामुळे भगवंतांनी त्याच्यासोबतच थोडीशी चर्चा केली आणि त्याला आपल्या रूपाचं दर्शन द्यायचंच, त्याला आपली जाणीव काय आहे हे करून द्यायची होती. आणि त्यामुळे युधिष्ठिर जे आहेत ते भगवंतासोबत असे बसलेले आहेत आणि भगवंताला म्हणतायत की हे भगवंता, तुम्ही म्हणजे असं काही आपल्या ज्या काही भौतिक आहेत नातलगांच्या चर्चा आहेत त्या चर्चा करायला लागले. आणि भगवंतांनी सांगितलं ठीक आहे, त्या चर्चा झाल्या आणि बोलले आपल्याला एकदा बाहेर जाऊन यायचंय. भगवंत त्यांना बाहेर घेऊन गेले आणि बाहेर जी कुरुक्षेत्र भूमी कुरुभूमी होते, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, ही जी धर्मक्षेत्र असणारी अशी कुरुभूमी कुरुक्षेत्र भूमी होती, त्या कुरुक्षेत्र भूमीवर ते घेऊन गेलेले आहेत. आणि तिथे वाटच बघणारा एक म्हातारा बसलेला होता आणि तो म्हातारा कोण म्हणाल, तो भीष्माचार्य महाराज तिथे बसलेले आहे. आणि त्यांनी प्रण केला होता की हे भगवंता, जोपर्यंत तुम्ही येणार नाही, जोपर्यंत तुम्ही माझ्यासमोर उभे राहणार नाही, तोपर्यंत मी माझा जीवच सोडणार नाही, असं म्हणताना ते तिथे बसलेले होते. त्या बाणाच्या एका शय्येवरच ते स्वतःलाच म्हणायचे की मग बाण म्हणजे माझी बाज आहे आणि त्या बाजवर मी झोपलेला आहे असं म्हणायचे.
शरपंजरी.
हा, तर त्या याच्यावर बा बाजावर त्या बाणांवर मी झोपलेला आहे, म्हणजे ती माझी बाज आहे, माझी खाट आहे असं ते म्हणायचे. आणि त्या मी बाणांवर मी झोपलेला आहे. आणि असे भीष्माचार्यजी महाराज तिथं आहेत आणि त्यांनी प्रण केलेला होता की भगवंत माझ्या समोर आल्याशिवाय मी देहच सोडणार नाही. आणि भगवंत तिथे आले आणि भगवंत भीष्माचार्यजी महाराजांना म्हणतात, अहो अहो पितामह, हे बघा मी ह्यांना घेऊन आलो आणि ह्यांचं असं म्हणणं आहे की मी ह्यांचा नातलग आहे. मग त्यांना पितामह म्हणतात की तू भगवंताला समजतोस काय? युधिष्ठिराला विचारतात, तू पितामहा तू भगवंताला समजतोस काय? त्यांनी सांगितलं की माझा मामे भाऊ आहे आणि मी मामे भाऊ समजतो. मग तू जर भगवंताला मामे भाऊ समजत असशील तर भगवंत हा तुझा मामे भाऊ नाहीये. भगवंत हे साक्षात संपूर्ण जगाचं पालन करता, या भगवंताच्या आज्ञेशिवाय या झाडाचं पानही हलत नाही असा पूर्ण पूर्ण कोटी कारण अकारण अशी करुणा वरुणालय अशी मूर्ती साक्षात भगवान आहेत. आणि भगवंताला तू तुझं फक्त मामा भाऊ मामे भाऊ असं काही समजत असेल तर तू चुकतोय चुकतोय असं सांगितलं. आणि तेव्हा त्यांना कळालंय की भगवंताचं खरं स्वरूप काय आहे. तर भगवंत हे स्वतः केवळ माझे नातलग नसून भगवंत हे साक्षात पूर्ण ब्रह्म आहेत. आणि त्यांना त्या गोष्टीची परत जाणीव झाली. आणि भीष्माचार्य महाराज हे आता भगवंताला म्हणतायत, भगवंता तू युधिष्ठिराला फक्त एवढंच सांगण्यासाठी इथं आणलं होतं का? तर भगवंत बोलले हो. परत त्या पाठीमागचं खरं कारण हे होतं की यांनी प्रण केला होता भीष्माचार्यांनी, जोपर्यंत भगवंत माझ्या समोर येणार नाही मी देह सोडणार नाही. आणि यांना निमित्त म्हणून युधिष्ठिरांना निमित्त म्हणून तिथं घेऊन आले होते. आणि आता समोर भीष्माचार्य महाराजांच्या समोर भगवान आलेले आहेत आणि भगवंतांनी भीष्माचार्यांनी ओळखलंय की आता भगवंत माझ्यासाठीच आलेला आहे, भगवंत फक्त निमित्त करतोय, कारण की भगवंत खूप नाटक करतोय, खूपच म्हणजे नटखट आहे असा भगवंत.
नवल केवड केवड नवल केवड केवडे
नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे
नवल केवड केवड नवल केवड केवडे
नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे.
नकळे कान्होबाचे कोडे, नकळे कान्होबाचे कोडे, नकळ कान्होबाचे कोडे, नवल नवल केवड केवड. गोपाल कृष्ण भगवान, गजानन महाराज की जय.
आणि अशा भगवंताला पितामहा भीष्मांनी आता सांगितलंय, हे भगवंता मी तुझा दास आहे, बुद्धी माझी बुद्धी ही कुमारिका आहे आणि या माझ्या बुद्धीसोबत तू विवाह कर, अजून तिचा विवाह झालेला नाहीये, त्या बुद्धीला तू तुझ्या जवळ घे आणि तुझी दासी बनवून घे, तुझी पत्नी बनवून घे, असं काही त्यांनी मागणं वगैरे केलेलं आहे. आणि तदनंतर ते म्हणतात की मी आता देह माझा ठेवतोय भगवंता, कारण मी मी इच्छा मृत्यू आहे, मला जोपर्यंत तू माझ्या समोर येणार नव्हता तोपर्यंत मला देह ठेवायचा नव्हता, पण आता मी माझा देह ठेवतोय. आणि हे बघ भगवंता, आता तू आज जसा उभा आहेस तसा माझ्या समोर उभा आहे आणि तसाच राहा, तसाच राहा, मला तुझ्याकडेच बघायचंय आणि मला माझा देह संपवायचा आहे. आणि तेवढ्यातच <clears throat> आणि तेवढ्यातच भगवंत असे समोर उभे राहतात आणि तिकडून भीष्माचार्य महाराज म्हणतात, देवा येता येता मेकअप खूप केलास रे आणि खूपच मेकअप तुझा म्हणजे झळझळून दिसतोय. आणि भगवंताला वाटलं हा खरंच माझ्या मेकअपाचं वर्णन वगैरे करतो की काय, पण तसं काही नव्हतं. यांनी काय केलं, भीष्माचार्यांनी सांगितलं की भगवंता मला हे तुझं असं रूप बघायचंच नव्हतं, मला तुझं रूप कुठलं बघायचंय, जेव्हा तू माझ्यावर तुटकं ते रथाचं चाक घेऊन माझ्यावर धावत आला रणभूमीमध्ये, मला ते तुझं रूप बघायचंय, ते असं तुझ्या चेहऱ्यावर लथपथ घामानं झालेलं आहे, घामाची थेंब तुझी गालावर येत आहेत आणि असं जे लथपथ घामान झालेलं तुझं तेज आहे, क्रूर असा क्रोध तुझ्या मनावर चढलेला आहे, चेहरे तुझे डोळे लाल भडंग असे झालेले आहेत आणि असं मला तुझं रूप बघायचं आहे, ते रूप मला दाखव.
चला आरतीचे.
आणि भगवंतांनी जी माघस्थिती झाली होती महाभारतामध्ये, जेव्हा अर्जुनाला बाण लागला होता, अर्जुन मूर्छिन्न झाला होता आणि भीष्माचार्यांवर प्रभू चाक उचलून घेऊन गेले होते, तो प्रसंग तत् तशीच एक प्रसंग, तशीच त्यांनी स्वतःची आवरण, तशीच स्वतःची ती मूर्ती प्रकट केली, तसंच सगळं काही दाखवलं. आणि ते बघता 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 भीष्माचार्य एकदम आनंद आनंदामध्ये स्वतःचा प्राण सोडतायत. स्वतःची दिव्य आत्मा त्या भगवान श्रीकृष्णामध्ये ते लीन करतात. आत्माचं परमात्मा स्वरूप एक होऊन जात आहे आणि भीष्माचार्य देह ठेवतात. आणि भीष्माचार्य महाराज की जय.
जय.
की जय.
तिकडे इकडून हे देह ठेवतात आणि तिकडे उत्तरा उत्तरेचा तिकडं आपले परीक्षित महाराजांचा जन्म होतो. परीक्षित महाराज
जय की.
तिकडे परीक्षित महाराजांचा जन्म होतो. आणि परीक्षित महाराजांचा जन्म झाल्या झाल्या महाराज अशा दिव्य दृष्टीनं मोठमोठाले असे डोळे करून सर्वांकडे बघता आहेत की माझ्या गर्भामध्ये, आईच्या गर्भामध्ये माझ्या भोवताली जो परमात्मा फिरत होता तो मला दिसेल. आणि अशी मूर्ती त्यांना दिसत नव्हती. तेव्हा ते बघता बघता सर्वांनाच असं निहाळून पाहतायत, पण ते काही जे रूप होतं ते रूप त्यांना दिसत नव्हतं. अशी परीक्षित महाराजांच्या जन्माची कथाही पुढे आलेली आहे. आणि तदनंतर.